सक्कर चौकातील हॉटेल यश पॅलेसचे व्यवस्थापक राकेश कुमार सिंग यांना शिवीगाळ, दमदाटी करून व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सचिन भानुदास कोतकरसह इतर सहा जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदर्भात राकेश कुमार सिंग यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार वीस पर्यंत सिंग हे कोतकर यांच्या सक्कर चौकातील उदयनराजे पॅलेस येथे मॅनेजर म्हणून नोकरी करत होते. सन दोन हजार एकवीस मध्ये सिंग हे समोरच्या यश पॅलेसमध्ये नोकरीसाठी गेल्यानंतर हॉटेलचे मालक सचिन कोतकर हे आमच्या हॉटेल समोरील हॉटेलमध्ये नोकरी करू नकोस, इतर कोठेही काम कर अशी दमदाटी करीत त्या संदर्भात सिंग यांनी पोलीस अधीक्षकांकडे त्यावेळी तक्रार केली होती. सिंग यांनी सचिन कोतकर यांच्या विरोधात तक्रार केल्यानंतर हॉटेल उदयनराजे पॅलेस येथील रोशन कुमार मिश्रा व त्यांच्या साथीदारांनी यश पॅलेसचे कर्मचारी पिंटू विनोद सिंग यास मारहाण केली. त्यानंतर पिंटू सिंग यांनीही पोलिसात तक्रार दिली. अनोळखी इसम राकेश कुमार यांच्याजवळ आले. शिवीगाळ करीत तू यश पॅलेस येथे काम करू नकोस, तू येथून कुठेही काम कर असा दम देत तुला नगरमध्ये राहू देणार नाही, तुला जिवंत ठेवणार नाही अशी दमदाटी सचिन कोतकर यांच्या सांगण्यावरून केल्याचे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.